येत्या Loksabha निवडणुका एकट्यानं लढून जिंकणं शक्य नसल्याचं सांगत सध्या राज्यात दोन गट पडलेत. एक म्हणजे mahayuti आणि दुसरा म्हणजे mahavikasaaghadi. पण या दोघांनाही न जुमानता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींनी एकला चलो रेचा नारा दिलाय.
दोन वर्षापासून आम्ही निवडणुका स्वतंत्र लढायची तयारी करतोय. सहा Loksabha मतदारसंघ आम्ही निश्चित केलेले आहेत आणि त्याबद्दल आमची तयारी चालू आहे. ज्या पिकामध्ये नुकसान झालेलं आहे त्या पिकावर काढलेले पीक कर्ज हे पूर्णपणे माफच केलं पाहिजे. जवळपास अलीकडच्या काळामध्ये पंचवीस लाख कोटी रुपयांचे कर्ज ही उद्योगपतींची राईट ऑफ झालेली आहेत. हो, स्वतंत्रपणानंच लढवणार, कारण mahavikasaaghadi सरकारच्या काळामध्ये सुद्धा जो दोन हजार तेरा तेराचा आदर्श असा भूमी अधिग्रहण कायदा केला गेलेला होता, त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून जो दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे शेतकऱ्याला रस्त्याच्या कामासाठी जमीन गेली तर जेवढे पैसे मिळणार होते त्याच्या केवळ चाळीस टक्केच पैसे मिळणार असतील, तर हे धोरण, हे mahavikasaaghadi सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांच्यासाठी होतं का? त्याचबरोबर ऊसाच्या जी एफ आर पी दिली जाते ती एफ आर पी कशी द्यावी हे ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. कारण ऊस दर नियंत्रण अध्यादेश हा भा जीवनावश्यक वस्तू नियमन कायद्याचा एक भाग आहे आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर केंद्राची परवानगी लागते, परंतु केंद्राची परवानगी न कर घेता mahavikasaaghadi सरकारनं त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि केवळ कारखानदारांना शेतकऱ्यांचे पैसे वेळानं देता यावेत, त्याच्यावर पंधरा टक्के व्याजाची आकारणी होऊ नये म्हणून तीन तुकड्यामध्ये एफ आर पी देण्याचा न नवीन अध्यादेश काढला. हे काय शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय आहेत का? याचं पहिल्यांदा उत्तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी द्यावं आणि मग आघाडीबद्दलचा प्रस्ताव स्वाभिमानीकडे द्यावा.
mahavikasaaghadi आणि mahayuti या दोन्ही सरकारनं सत्तेत असताना कशी शेतकरी विरोधी धोरणं राबवली त्याचा लेखाजोखा राजू शेट्टींनी आत्ताच मांडला. त्यामुळे दोन वर्षांपूर्वीपासूनच आपण स्वतंत्र निवडणूक लढवण्याबाबत ठरवल्याचं raju shetty सांगतात. आता एकीकडे एकला चलो रेचा नारा देत असतानाच राजू शेट्टींनी आज थेट Matoshree गाठली. त्यामुळे आधी सत्ताधारी आणि विरोधकांवर सडकून टीका करणाऱ्या राजू शेट्टींना Matoshree वर जाण्याची वेळ का आली आणि आजच्या ठाकरेंच्या भेटीसाठी त्यांनी Matoshree गाठली याची राजकीय वर्तुळात कशी चर्चा रंगली ते पाहूयात या व्हिडिओतून. आता शेट्टी ठाकरेंच्या भेटीला का गेलेत तर त्यामागे कारण आहे ते म्हणजे येत्या Loksabha निवडणुका आणि त्या येत्या Loksabha निवडणुकीच्या दृष्टीनं ठाकरे आणि शेट्टींची भेट महत्त्वाची मानली जाते. कारण दोन हजार एकोणीसच्या Loksabha निवडणुकीत शिवसेना उमेदवार धैर्यशील माने यांनी त्यावेळी आघाडीचा उमेदवार असलेल्या राजू शेट्टींचा हातकणंगले मतदारसंघातून पराभव केला होता.
पण आता शिवसेनेच्या फुटीनंतर आणि शिंदे ठाकरे असे दोन गट पडल्यानंतर धैर्यशील माने हे शिंदेसोबत गेले. त्यामुळे आता महाविकास आघाडीत हातकणंगलेची जागा शिवसेना ठाकरे गटाकडे जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. कारण जिथे शिवसेनेचा उमेदवार जिंकला त्या जागेवर ठाकरेंकडून दावा सांगितला जातोय अशी चर्चा आहे. त्यामुळे हे राजकीय गणित लक्षात घेतलं तर हातकणंगलेच्या जागेवर पाठिंबा मिळवण्यासाठी आणि या जागेसंदर्भात राजकीय चर्चा करण्यासाठीच raju shetty Matoshree वर दाखल झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे राजू शेट्टींनी घेतलेली एकला चलोरेची भूमिका आणि ठाकरेंसोबतची Matoshree वरची भेट याविषयी आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.